नवकृष्णा व्हॅली स्कूलचे अबॅकस व वैदिक गणित स्पर्धेत घवघवीत यश. रविवार दिनांक 31 मार्च 2024 रोजी कात्रज, पुणे या ठिकाणी आठवी राज्यस्तरीय स्पर्धा 2024 हलवाई अकॅडमी प्रायव्हेट लिमिटेडकडून संपन्न झाली. अबॅकस आणि वैदिक गणित स्पर्धेत आमच्या शाळेतील एकूण 29 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. नवकृष्णा व्हॅली स्कूल विजयनगरच्या विद्यार्थ्यांमध्ये फर्स्ट लेव्हलच्या स्पर्धेत रिद्धी उदय माळी इयत्ता चौथी, तनुजा महेश सरडे इयत्ता चौथी या विद्यार्थिनींना फर्स्ट रँकची ट्रॉफी प्रदान करण्यात आली व परीन विनोद शिंदे इयत्ता चौथी या विद्यार्थिनीस चॅम्पियनशिपची ट्रॉफी प्रदान करण्यात आली. तसेच नवकृष्णा व्हॅली स्कूल कुपवाड येथील विद्यार्थी कौस्तुभ भरत कोगनुळे इयत्ता आठवी वैदिक गणित थर्ड लेव्हलसाठी चॅम्पियनशिप ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. श्रेयस सचिन खोत इयत्ता सहावी या सेकंड लेव्हलसाठी फर्स्ट प्राईज ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. प्राची अशोक मिंचे इयत्ता सहावी थर्ड लेव्हलसाठी फर्स्ट प्राईज ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. क्षितिज सुनील सुतार इयत्ता तिसरी फर्स्ट लेव्हल फर्स्ट प्राईजची ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. सहभागी सर्व स्पर्धकांना मेडल देण्यात आले. या अबॅकस स्पर्धेसाठी तयारी करून घेणाऱ्या शिक्षकांनाही ट्रॉफी व चेक देऊन गौरवण्यात आले. यामध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूल विजयनगर येथील मुख्याध्यापक सुनील चौगुले यांना 3000 रुपयेचा चेक व ट्रॉफी प्रदान करण्यात आली. तसेच सुजाता माळी, नौशाद बारगीर, ज्योती नायर, स्वाती माळी या सर्व शिक्षकांना ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. या सर्व स्पर्धेसाठी सूरज फाउंडेशनचे संस्थापक श्री प्रवीणजी लुंकड, संस्थेचे सचिव NG Kamat, संचालिका संगीता पागणीस, कुपवाड मराठी माध्यम मुख्याध्यापक अधिकराव पवार, मुख्याध्यापक असलम संधी या सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. अबॅकस शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांचे संस्थेच्या वतीने अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव करण्यात आला. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.